नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. तर बघा, आज मी देवाऱ्याचा पूर्ण लुकच चेंज केला, कारण देवच इतके झाले. तर जे आपलं हे पायऱ्या वगैरे होत्या, तर मी आज ते बघितलं, म्हटलं चला हे काढून बघूया. आणि खाली पूर्ण असा कपडा वगैरे आथरून मस्त पूर्ण देव असे मांडतील तसे हे कुलदैवत वगैरे आणि साईबाबाची मूर्त, इकडं विठ्ठलाची मूर्त, इथं स्वामींचं पण आगमन आपल्या इथं झालेलं आहे. इथं चक्रयंत्राचं म्हणजे पूर्ण असे देवात देवघरात देव मांडेन असे झालेत, पुरेना असे झाली जागा. तर अशा प्रकारे मी देवाची मांडणी केली आज, म्हटलं बघू आपण. आणि इकडं पण छोटं देवारा आहे, याच्यात पण दत्त महाराज, गुरु, आपले दाजींचे गुरु वगैरे आहेत. आणि वरती आहेत मोठे स्वामीची फ्रेम अशी आहे, गजानन महाराज, तुळजाभवानी, साईबाबा, पूर्ण असे आपले आता देवाचे फोटो आलेले आहेत. इकडं स्वामी याचं रामलक्ष्मी सीता. आणि इथं आहे माझा गुरुवारचा कलश. आणि हा छोटा आरसा कशासाठी असं विचारसाल तर आहे त्याचं एक म्हणजे देवाऱ्यात हवाच असं आहे आरशाचं, कारण जे आपले कुलदैवत येतात म्हणतात, तर त्यांना आपला फोटो त्याच्यात दिसला तर त्यांना वाटतं आपण पण देवाऱ्यात अस्तित्वात आहोत. तर मी पहिले नव्हता आणलेला, पण आता आणला तो छोटा आरसा, म्हणजे तो पाहिजेच म्हणतात देवाऱ्यामध्ये, त्याच्यामुळे मी आणला तो, पहिले नव्हता माझ्याकडं. तर माझी ही सकाळची पूजा आणि आज महादेवाला जायला पण खूप उशीर झाला आहे, तर हे ताट काढून ठेवलेलं आहे. अजून माझे 3 अध्यायापैकी अजून 2 अध्याय वाचायचे बाकी आहे, कारण एखाद्या वेळेस असंच लांबलं तर काम लांबतच चालतं. आणि आता नेमकीच घरातली पूजा वगैरे झाली, तर हा दिवा इकडं असतो, पण ठेवला मी इथं. तर माझी देवघरातली पूजा कशी वाटली तुम्ही कमेंट करून सांगा. तर सर्वांना बाय, श्री स्वामी समर्थ.